दीड हजार खात्यात येते ग इकडं किराणात वाढ झाली. चार चौघीचा केला भला ग, चार चौघीचा केला भला. पैसे बँकेत आले बाई चला ग, पैसे बँकेत आले बाई चला. लाडक्या बहिणीचा पगार झाला ग, लाडक्या बहिणीचा पगार झाला. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. दोघी चौघीची बोला चाली ग, दोघी चौघीची बोला चाली. दीड हजार खात्यात येते ग इकडं किराणात वाढ झाली. दीड हजार येते खात्यात इकडं किराणात वाढ झाली. तितक्या मंदी आली बाई राधा ग, तितक्या मंदी आली बाई राधा. राधा बोलती घाई घाई ग, राधा बोलती घाई घाई. आता इतक्यात भागून घेऊ ग, रोज मंजुरीची गरज नाही. आता इतक्यात भागून घेऊ ग, रोज मंजुरीची गरज नाही. उभी होती बाई चंद्रकला ग, उभी होती बाई चंद्रकला. तिनं जरा बारीक विचार केला ग, तिनं जरा बारीक विचार केला. एक बाई प्रश्न पडला मला न, एक बाई प्रश्न पडला मला, एक प्रश्न पडला मला न लय ग कामाचा कटाळा तुला. याचा प्रश्न पडला मला न लय ग कामाचा कटाळा तुला. दोघीचं भांडण लागलं लई ग, दोघीचं भांडण लागलं लई. अन उभी होती गंगूबाई ग, उभी होती गंगूबाई, उभी होती गंगूबाई ग, दोघीला दापिना काही. उभी होती ती गंगूबाई ग, दोघीला दापिना काही. तितक्यात आली बाई शांताबाई ग, तितक्यात आली बाई शांताबाई. बोलू लागली घाई घाई न, बोलू लागली घाई घाई. या वाजना आणली सरकार ना ग, तुम्हाला भांडायची गरज नाही. या वाजना आणली सरकार ना ग, तुम्हाला भांडायची गरज नाही. चार चौघीचा केला भला ग, चार चौघीचा केला भला. आणि पैसे बँकेत आले बाई चला ग, पैसे बँकेत आले बाई चला. लाडक्या बहिणीचा पगार झाला ग, लाडक्या बहिणीचा पगार झाला. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता.
काकू, आवडलं तुम्हाला?
हो.
छान वाटलं का?
छान लागलं. शेतातून आल्या शीन भाग जातो.
हा. गाणं ऐकल्याच्या नंतर
गाण्या गाणं ऐकल्याच्या नंतर शीन भाग जातो.
शिनबाग जातो.
म्हणजे अशी गंमत बाई, म्हणजे चार दोघी जणी जरा जरा उभ्या राहत्या. आता कोणी काय म्हणतं बाई बरं झालं आपल्याला ते दीड हजार रुपये पगार झाली, तितकीच जरशी ढील झाली कामाला, काम नाही केलं तरी जरशी आपण याच्यात धकू शकतो. कोणी म्हणतं बाई किती महागाई वाढली, याचा काही विचार करा ना, इतक्यात काय होतं, पण जरशी झाला संसाराला कसं तरी आपल्या असा, म्हणजे असं बायाचं असं चालती गंमत.